नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र येथे कापसाचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांनो नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केलेल्या आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये अमरावतीमध्ये पंच्याऐंशी आवक, कमीत कमी दरमध्ये सात हजार चारशे रुपये, जास्तीत दर सात हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पंचवीस रुपये. तसेच जालनामध्ये हायब्रिड कापूस नऊशे एकोणसत्तरची आवक, कमीत कमी दर सात हजार आठशे सव्वीस, जास्तीत दरमध्ये आठ हजार दहा, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे तीस रुपये. तसेच उमरेडमध्ये लोकल कापूस एक हजार एकशे चौऱ्याऐंशीची आवक, कमीत कमी दर सात हजार एकशे चाळीस रुपये, जास्तीत दर सात हजार सहाशे चाळीस, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे नव्वद रुपये. तसेच देऊळगाव राजामध्ये लोकल कापूस आठशेची आवक, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत दर सात हजार आठशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर. तसेच सिंधी सेलूमध्ये लांब टेबलमध्ये चारशेची आवक, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत दर सात हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये. तसेच पुलगावमध्ये मध्यम टेबलमध्ये सातशे त्रेसष्टची आवक, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत दर सात हजार आठशे, सर्वसाधारण दर सात हजार सातशे सत्तर रुपये. हे होते चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव. भेटूया अशा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.